नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 1 जुलैपासून आपल्याला पीक विमा हा भरायचा आहे. तर पीक विमासाठी आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा लागणार आहे. तर तुमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला ॲक्टिव्ह पाहिजे. तर तो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला तुमच्या आधारला हा लिंक झालेला पाहिजे. कारण की जर तुमचा मोबाईल नंबर आधारला लिंक नसेल तर तुम्हाला OTP येणार नाही आणि पुढे तुम्हाला फॉर्म हा भरता येणार नाही. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर पाहिजे आणि तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा आधारला लिंक पाहिजे. तर पुढचं डॉक्युमेंट आहे मित्रांनो तुमचं बँक पासबुक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचं बँक पासबुक हे तुमच्या आधारला लिंक पाहिजे आणि तुमच्या बँक पासबुकला तुमचा मोबाईल नंबरसुद्धा हा लिंक पाहिजे. तर या तिघं गोष्टी एकमेकांशी संबंधित आहेत. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक या तिघांना एकमेकांना लिंक पाहिजे. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, पुढे अजून आणखी काही डॉक्युमेंट आहेत. तर पुढे तुमचा सातबारा हा लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमचा सातबारा जो आहे तो तुमचा फार्मर IDशी हा लिंक झालेला पाहिजे. तर तुमचा सातबारा जर फार्मर IDला लिंक नसेल तर तुम्हाला फॉर्म हा भरतासुद्धा येणार नाही. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला सातबारासुद्धा लागणार आहे. त्यानंतर पुढचं डॉक्युमेंट आहे गाव नमुना नंबर 8. हे डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे जर गाव नमुना नंबर 8 हे नसेल तर तुम्ही गुगलला जाऊन सर्च करू शकता आणि तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं डॉक्युमेंट आहे फार्मर ID. Farmer ID हे सुद्धा महत्त्वाचं डॉक्युमेंट महत्त्वाचं आहे. फार्मर IDसुद्धा तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जर तुमचा फार्मर ID हा माहीत नसेल तर तुम्ही <clears throat> गुगलला जाऊन सर्च करा आणि तिथून फार्मर ID download करू शकता मित्रांनो. त्यानंतर पुढचे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे सामायिक संमतीपत्र. सामायिक संमतीपत्र यामध्ये तुम्हाला जर तुम्ही जर दुसऱ्याची शेती करत असाल तर तुम्हाला सामायिक संमतीपत्र हे लागणार आहे मित्रांनो पीक विमा भरताना. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आणि पुढचं डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पीक पेरा बघा. तर या ठिकाणी तुम्हाला पीक पेरा हे सुद्धा भरायचं आहे आणि पीक पेरासुद्धा तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही कलेक्ट करून ठेवा. ऐनवेळेस की कसं आहे, धावपळ होण्यापेक्षा तर तुम्ही आत्ताच सर्व डॉक्युमेंट कलेक्ट करून ठेवले, फक्त तुम्हाला फक्त 1 जुलैला जाऊन तुम्ही तुमचा पीक विमा हा भरू शकता मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.